नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो आज बनवले आहे दुधी भोपळ्यापासून पराठे, जे लहान मुलं दुधी भोपळा ची भाजी अजिबात आवडीने खात नाहीत, तर ते आवडीने खाण्यासाठी हे पराठे अतिशय चविष्ट केलेले आहेत मी. तर हे हे पराठे कसे बनवायचे आहेत, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर दुधी भोपळ्याच्या पराठ्यासाठी आपण घेतला आहे दुधी भोपळा किसून घेतला एक बाऊल, गव्हाचं पीठ घेतलं आहे एक बाऊल, चार चमचे हरभरा डाळीचे पीठ आहे आणि कोथिंबीर घेतली आहे चांगली अर्धा बाऊल, स्वच्छ धुवायची आणि चिरून घ्यायची, एक चमचा तीळ घेतलेली आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे, एक चमचा जिरे आहे आणि हे ते तेल घेतलं आहे पीठ मळण्यासाठी. तर आपण हे हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर हा किसलेला दुधी टाकून घेऊया. दुधी जो आहे तो लवकर किसून नाही ठेवायचा, नाहीतर त्याचा कलर जो आहे तो काळा पडतो. जेव्हा करायचा लगेच पीठ मळायला घ्यायचं आहे. तर हरभरा डाळीचे पीठ, कोथिंबीर, तुम्ही ह्याच्यात आवडीनुसार मेथीची भाजी, पालकची भाजी, तुम्ही आवडीनुसार इतरही भाज्या टाकू शकता. तीळ आहे, चिमूटभर हिंग घेतलेला आहे आणि आपण लसण, हिरवी मिरची, अद्रक आणि जिरे हे बारीक करून घेतलं आहे, हे पण मिक्स करून घेऊया. तर च थोडीशी चवीनुसार हळद, चवीनुसार मीठ. आता गव्हाचं पीठ जे आहे ते टाकून घेऊया. हे तेल दोन चमचे. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया अगोदर. तर तेल जे आहे आपण सगळं व्यवस्थित याला पिठाला चोळून घेतलेलं आहे, सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून हे पीठ जे आहे तर मळून घेऊया. पाणी जे आहे ते थोडंसंच टाकायचं आहे. तर या प्रकारे हे आपण पीठ मळून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता फार घट्ट नाही, आपण जसं थालीपीठाला पीठ मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याला एक पंधरा मिनिट जे आहे ते रेस्ट करायला ठेवून, हे झाकून ठेवून दिले मी. तर पंधरा मिनिट असंच ठेवायचं आहे हे. तर आता आपण हे एक पोळपाट घेतलेला आहे आणि एक कॉटनचा कपडा घेतला आहे ओला करून. तर ह्याच्यात थोडंसं पाणी मारायचं आणि जो आपला दुधीचा पराठा जो आहे तो असं थापून करणार आहोत आपण एक पंधरा मिनिटानंतर.
खायला अतिशय छान लागतो हा, शिवाय पौष्टिकही आहे. अगोदर आपल्या चॅनलवरती मेथीचा पराठा, बटाट्याचा पराठा, पुन्हा कडधान्यापासून पराठा तोही झालेला आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की पहा. आपल्या चॅनलवर जे आहे ते पौष्टिक असेच पदार्थ टाकले जातात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता मी छान हे थापून घेतलं आहे, एक असा व्यवस्थित थापून घ्यायचं आहे हे. तर आता आपण ह्याच्यामधून होल पाडूया आणि आता हे तव्यावर भाजायला टाकूया. तर आता तव्यावर जे आहे ते मी तेल असं टाकून घेतलेलं आहे, पसरवून घ्यायचं आहे तेल आणि हे अशा पद्धतीने. तसं गॅसची फ्लेम जी आहे ती स्लो ठेवायची आहे सुरुवातीला, म्हणजे आपला पराठा जो आहे तो करपणार नाही. तर आता आपण थालीपीठ जे आहे भोपळ्याचं तर आता प-, परतवून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर हा भाजला गेला आहे. असा छान खरपूस सोनेरी रंगावर हा असाच खालूनही भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, खालूनही छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे आपण. तर असंच आता हे भाजले छान, आता ह्याला आपण काढून घेऊया आणि दुसरा जो थालीपीठ आहे ते टाकून घेऊया तव्यावर. दुसराही थालीपीठ आपण आता टाकून घेऊया. तर आता आपण हे पण आता छान असं भाजलंय, तर प-, परतवून घेऊया आपण. तर पाहू शकता छान असं हे पण भाजले. आता गॅसची फ्लेम वाढवूया आणि अश-, अशाच प्रकारे आपण जे थालीपीठ आहेत तर करून घेऊया. सो झाले आहे आपले दुधीचे पराठे क-, बनवून. हे पहा तुम्ही किती छान झालेले आहेत. तर हे तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.